नमो बुद्धाय. आज आपण असा एक प्रश्न पाहणार आहे की त्या प्रश्नात बऱ्याच जणांचं मन गुंतलेलं आहे, बऱ्याच जणांना ती एक समस्या आहे. आता ही एकदम साधी सरळ समस्या जरी वाटत असली तरीही मनाला अशांतता देणारी आणि मन अस्थिर ठेवणारा हा एक प्रश्न आहे आणि तो एकदम करेक्ट प्रश्न आहे. पण ते सोडवण्यासाठी नेमकं काय केलं गेलं पाहिजे या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करूया. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Pimplach Pan. आता आपला प्रश्न मुळात असा आहे की रोज आपण बुद्धांना शरण जातो, पण मनात शांती मिळत नाही, मनाला समाधान मिळत नाही, मन कधीही स्थिर राहत नाही. आता बुद्ध म्हणजे मनाला शांत ठेवण्याचं एक सगळ्यात प्रभावी माध्यम असं आपण सगळ्यांनी वाचलंय, बोललंय, ऐकलंय. पण मग असं असूनही रोज बुद्धांना शरण जाऊनही आपलं मन तृप्त का असत नाही, समाधानी का असत नाही, हा प्रश्न सगळ्यांना पडतो. पण याच्यामध्ये सगळ्यात मोठी गल्लत आपली कुठे होती हे आपल्याला लक्षात येत नाही किंवा आपण लक्ष देऊ इच्छित नाही. याच्यामध्ये जर आपण थोडासा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की आपण बुद्धांचे वेगवेगळे जे काही तत्वज्ञान आहे, जे चार विभागात विभागलेले आहे, त्यावर एक स्पेशल व्हिडिओ केलेला आहे, ते आपण पाहू शकता. नक्कीच त्या व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला याचा एक धागा सापडेल. आता त्यामध्ये जर आपण नवीन एक जो नवा बौद्ध धर्म पुढे आला त्याला आपण भीमयानही किंवा नवयान असंही म्हटलं जातं, त्याचा जर अभ्यास केला तर बुद्ध तत्वज्ञान हे मानवी मनाच्या किंवा बुद्धीच्या एकंदरीत समीकरणावर आधारित आहे, एकंदरीत त्यांच्या कामावर आधारित आहे. आता त्याचा जर आपण फक्त मन आणि बुद्धी याच्याशी त्याचा संबंध न लावता किंवा जीवन जगण्याच्या पद्धतीसोबत संबंध न लावता त्याला कुठेतरी ईश्वरी स्वरूप दिलं तर निश्चितच जो मूळ गाभा आहे बुद्ध तत्वज्ञानाचा तो कुठेतरी मागे निष्ठायला लागतो, मागे सुटायला लागतो. म्हणजेच काय, रोज आपण पंचशिला म्हणतो, बुद्धाला शरण जाणं म्हणजे काय, गुडघे टेकून पाच वेळेस नत नतमस्तक होणं म्हणजे बुद्धाला शरण जाणं आहे का? किंवा पंचशील म्हणणं किंवा ज्या काही गाथा आहेत त्या गाथा म्हणणं म्हणजे बुद्धाला शरण जाणं आहे का? तर बिलकुल नाही. जर तुम्ही सगळ्या गाथा बुद्धांपुढे रोज सकाळ संध्याकाळ म्हणत असाल पण दुसऱ्यांबद्दल तुमच्या मनात द्वेष, आकस असेल तर निश्चितच त्या गाथांचा काहीही परिणाम होणार नाही. त्याच्या विरुद्ध जर आपण विचार केला की दुसऱ्यांच्या मनात किंवा दुसऱ्यांबद्दल तुमच्या मनात एक आस्था आहे किंवा न्यूट्रल आहे, तुम्हाला कोणाबद्दल चांगलंही वाटत नाही आणि वाईटही वाटत नाही, एकदम न्यूट्रल आहात तुम्ही, ती जर गोष्ट असेल किंवा कोणाबद्दल तुमच्या मनात काही द्वेष नाहीये किंवा अपेक्षा नाहीये, या गोष्टी जर तुमच्या मनात नसतील तर तुम्ही बुद्धांना मनातल्या मनात स्मरण केलं, काही गरज नाही गाथा म्हणण्याची, काही दिवाबत्ती करायची गरज नाही, पण मनामध्ये जर तो भाव जर असेल तर निश्चितच ते प्रभावी ठरेल. पण आपली गल्लत ही होती की आपण तंत्र मंत्र हे जे एक धार्मिक वातावरण असते, ह्या धार्मिक वातावरणात बुद्धाला शोधतो. धार्मिक वातावरणाच्या सहाऱ्यानं पंचशील, अष्टशील, अमुक तमुक हे सगळं म्हणून असं वाटतं आपल्याला की आपण बुद्धांच्या जवळ जातोय, पण बुद्ध त्यात कधीच नव्हते. बुद्ध हे अंतःकरणात आणि त्यांच्या शिकवणीत आहे, ते आपल्याला अगोदर समजून घ्यावं लागेल आणि त्यामुळे अगोदर आपल्याला ही तयारी करावं लागेल. कारण मुख्य दुःखाचं मुख्य कारण हेच सांगितले बुद्धाने की अपेक्षा, आणि अपेक्षासोबत जर आपल्याला डील करता येत नसेल, म्हणजे सगळ्यात मोठी आणि पहिली पायरी अपेक्षा, या अपेक्षासोबत जर डील करता आलं तर निश्चितच हे आपल्याला सगळ्यांना सोपं जाईल. आता दुःख कुठून येतं, कसं येतं, त्याच्यावरही आपला व्हिडिओ आहे, तोही आपण पाहू शकता. याबद्दल तुमचं काही वेगळं मत असेल किंवा काही प्रश्न असतील तर निश्चित कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.